प्रसंगी चिंतनरूपी सेवेकरता निवडलेली ओवी ज्ञानेश्वरी सारख्या उच्च कोटीच्या ग्रंथातील 6व्या अध्यायातील ही 130 क्रमांकाची ओवी आज प्रवचनरूपी सेवेकरता निवडलेली आहे. महाराष्ट्राचं आराध्य दैवत राजाधिराज भगवान श्री पांडुरंग परमात्मा, मुक्तकैवल्य तेजोनिधी आळंदी वल्लभ महावैष्णव श्री ज्ञानराज माऊली, बुद्धिदाता श्री गणेश, कलेची व विद्येची अधिष्ठात्री असणारी मा सरस्वती, माझे आई वडील, माझे गुरुवर्य, माझ्यासमोर उपस्थित माझ्यापेक्षा ज्ञानानं, मानानं, अनुभवानं उपस्थित ज्येष्ठ श्रेष्ठ कीर्तनकार वर्ग, प्रवचनकार वर्ग, तुमच्या सर्वांच्या चरणी साष्टांग प्रणिपात करून भगवंताच्या चिंतनाला आरंभ करते. सेवेला सुरुवात करण्याआधी अल्पसा परिहार द्यायचा तो म्हणजे असा, कारण सर्वांना ज्ञात आहे, परंतु वक्त्याचं प्रधान कर्तव्य या नात्याने गेले कालपासून चालत असणारा हा अखंड हरिनाम सप्ताह सोहळा, महाशिवरात्री निमित्त चालू असणारा हा सुंदर असा भव्य दिव्य स्वरूपाचा ज्ञानयज्ञ सोहळा आणि या सोहळ्यातील आज दुसरा दिवस आणि दुसऱ्या दिवसाची प्रवचनरूपी सेवा ही परमभाग्याने माझ्या वाट्याला आलेली आहे. तर बघा, आज जर आपण या सप्ताहाची पत्रिका पाहिली, सप्ताहाचं सगळं आयोजन नियोजन, पत्रिकेतील सर्व उच्च कोटीच्या संत साहित्याचा सुंदर व्यासंग असणारी सर्व महाराज मंडळींची कीर्तन प्रवचन यामध्ये आहेत बरं का, लक्ष द्या माझ्याकडे. तर या पत्रिकेचं जर थोडं निरीक्षण केलं तर या सगळ्यांमध्ये माझं वय निश्चितच कमी आहे, अनुभवही कमी आहे, सर्वच गोष्टींनी मी अतिशय एक बोल बोबडे बोल आहेत माझे बरं का. पण ज्ञानोबाराय काय म्हणतात, ज्ञानोबाराय म्हणतात आपल्या सगळ्यांना राजहंस पक्षी माहित असेल, माहिती आहे ना राजहंस पक्षी? राजहंस पक्षी कसा चालतो? खूप सुंदर चालतो की नाही? अतिशय सुंदर असा उत्कृष्ट एका विशिष्ट प्रकारच्या रिदम मध्ये तो चालतो, हो की नाही? त्याचं चालणं हे अतिशय आकर्षक असतं बरं का. मग राजहंस पक्षी जर इतका सुंदर चालतो, इतका मनमोहक चालतो, तर मग बाकीच्या पक्ष्यांनी काही चालायचंच नाही का? बाकीच्या पाखरांनी काही पाय मोडून बसायचं का? तर नाही बरं का. राजहंस नसेल माहिती तुम्हाला, गरुड तर माहिती आहे सगळ्यांना. गरुड त्याच्या मोठ्या पंखानं आकाशात उंच भरारी घेतो. गरुड त्याच्या मोठ्या पंखानं आकाशात उंच भरारी घेतो. मग बाकीच्या पाखरांना काही उडायचंच नाही का हो? बाकीच्या चिमण्यांना उडायचं नाही? तसा हा एक छोट्याशा पाखराचा उडण्याचा प्रयत्न आहे.
आणि बघा, ज्ञानोबारायांचं कुठलंही साहित्य, अमृतानुभव असेल, हरिपाठ असेल, ज्ञानेश्वरीतील ओवी असेल, या साहित्याला आपण कधीच गवसणी घालू शकत नाही बरं का. इतकं उच्च कोटीचं हे साहित्य आहे. आणि या ज्ञानोबारायांच्या साहित्यसृष्टीला स्पर्श करण्याचं एक छोटंसं धारिष्ट्य मी इथं करत आहे आपल्या समोर. तसं पाहिलं तर ज्ञानेश्वरी हातात आल्यानंतर एक आपण जसं काही समुद्राच्या समोर उभा आहोत आणि समुद्राची खोली मोजण्याचा प्रयत्न करतोय अशी एक भावना मनामध्ये होते. कारण की ज्ञानोबारायांच्या ओवीचा अर्थ एका तासामध्ये प्रवचनाच्या रूपानं सांगणं शक्य नाही बरं का, परंतु आपल्याला तो प्रयत्न करायचा आहे आणि हा प्रयत्न ज्ञानोबारायांच्याच कृपेने पूर्णत्वाला जाईल अशी मी आशा करते तुम्हा सर्वांचं. बघा, ज्ञानोबाराय सुंदर सांगतात की श्रोत्यांना आपल्याकडे आकर्षित करून कसं घ्यायचं बरं का. तुमचं सगळ्यांचं लक्ष माझ्याकडे असू द्या, वेळोवेळी माझी आपल्याला विनंती आहे. ज्ञानोबारायांच्याच भाषेत सांगते बरं का. ज्ञानोबाराय म्हणतात की श्रोत्यांना आपण एक उद्धटपणे, माऊलींची भाषा म्हणजे माऊली अतिशय उगाच त्यांना माऊली म्हणत नाही, माऊलींची भाषा अतिशय मवाळ आहे. साच आणि मवाळ, मितुले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. इतकं गोड बोलते हो माऊली. माऊली म्हणतात की हे सारस्वताचे गोड तुम्हीच लाविले जे झाड, बरं का. हे सारस्वताचे म्हणजे ही सर्व काही जी साहित्य सृष्टीतील जो काही शब्दरचना असतील, जे काही मी पूर्ण केलं आहे माझ्या सद्गुरूंच्या कृपेनं, माझ्या गुरुदेवांच्या कृपेनं केलेलं आहे ना, हे जे माझ्या अंगणामध्ये सारस्वताचं झाड लावलेलं आहे हे तुम्हीच लावले. तुम्ही म्हणजे कोणी? निवृत्ती दादांना उद्देशून म्हणतात बरं का, तुम्हीच लावलेलं आहे. मग आपल्या व्यवहारात कसं असतं की आपण जर झाड लावलं तर त्याला पाणी सुद्धा आपणच घातलं पाहिजे ना. आपल्या दारात झाड लावल्यानंतर त्याला पाणी आपण घातलं पाहिजे, हा व्यवहारातला सामान्य नियम आहे, यात काही फार गुंतण्याचं कारण नाही. मग त्या झाडाला जर आपण पाणी नाही घातलं तर ते पूर्ण मोठं होणार नाही. मग माऊली म्हणते की हे सारस्वताचे गोड तुम्हीच लाविले जी झाड, तरी आता अवधानामृते वाढ सिंपोनी करा. अवधान म्हणजे लक्ष. मग आता हे झाड जर तुम्हाला सुंदर असं बहरायचं वाटत असेल ना, तर तुम्ही तुमच्या अवधानाचं म्हणजे तुमच्या लक्षाचंच त्याला पाणी सिंपन करा. आणि मग तुम्ही जितकं माझ्याकडे सुंदर प्रकारे लक्ष द्याल तितकं हे झाड सुंदर असं बहरणार आहे. आणि म्हणून या माऊलींच्या आशीर्वादानं आपण या ओवीचा एक थोडासा अर्थ बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. ओवी आहे, तैसा अर्जुनाची विशेष स्तवावा, ऐसे आवडले मज जीवा, जे तो त्रिभुवनीची दैवा, एकायतनु जाहला.
ज्ञानोबाराय या ओवीतून श्रीकृष्ण परमात्म्याचं आणि अर्जुनाचं एक नातं आपल्या समोर उकलतात बरं का. माऊलींनी इथं अर्जुनाला विशेष प्राधान्य दिले आहे की अर्जुनाचं विशेष स्तवन करावं, तैसा अर्जुनची विशेष स्तवावा बरं का. अर्जुनाचं विशेष स्तवन का बरं करायचं आपल्या सगळ्यांना प्रश्न पडत असेल. साक्षात परब्रह्म श्रीकृष्ण परमात्मा इथं असताना आपण अर्जुनाचं वर्णन का करायचं, त्याचं स्तवन का करायचं बरं का. स्तवावा शब्द वापरलेला आहे इथं. स्तवावा, स्तवन आणि मनन, आपल्याकडे दोन व्यवहारामध्ये शब्द असतात, स्तोत्र आणि मंत्र, बरोबर की नाही? स्तोत्र आणि मंत्र. आता बघा, मंत्र या शब्दाचा अर्थ मी सांगते. मननात त्रायती इति मंत्र, हा जो मनामध्ये जपायचा त्याला मंत्र म्हणतात आणि जो ज्याचं मोठ्यानं उच्चारण करायचं त्याला स्तोत्र म्हणतात. स्तोत्र आपण मोठ्यानं उच्चार करतो, हो की नाही? अनेक अनेक देवतांचे स्तोत्र आपण जे मोठ्यानं उच्चार करायचा त्याला स्तोत्र म्हणतात. व्यवहारातलं उदाहरण सांगते. स्तोत्र शब्दाचा अर्थ कळत नसेल तर स्तुती, स्तुती, स्तुतिप्रिय मंडळी आहोत सगळे आपण. हा मनुष्य प्राणी हा अतिशय स्तुतिप्रिय प्राणी आहे. स्तुती त्याला फार प्रिय आहे. कौतुक, कौतुक बरं का, कौतुक सगळ्यांना आवडतं, कोणाला आवडत नाही कौतुक? मग ही स्तुती करायची तर ती मोठ्यानं केली तरच फायद्याची आहे ना, बरोबर की नाही? एखादी सुगरण आहे घरामध्ये आणि ती सुंदर अशी स्वयंपाक करते, छान अतिशय रुचकर इतका चविष्ट स्वयंपाक तिनं केला, सुंदर अशी पुरणपोळी आणि आमटी केली, आणि जर आपण खाऊन तृप्त होऊन काहीच बोललो नाही तर ती संतुष्ट होईल का? नाही ना होणार. त्यामुळे तिथं काय म्हणावं लागेल, आमटी सुंदर झाली, आमटी उत्तम झाली, ही काय झाली? स्तुती, बरं का. म्हणून मला सांगायचं एवढंच की स्तुती ही मोठ्यानं करायची आणि मंत्र मनन हे मनातल्या मनात करायचं असतं. आणि इथं माऊलींनी स्तवावा शब्द वापरलेला आहे, म्हणून अर्जुनाचं आपल्याला मोठ्यानं स्तवन करायचं आहे. आणि अर्जुन कसा विशेष आहे हे थोडंसं आपल्याला बघायचं आहे बरं का. अर्जुन आहे ना, अर्जुन जन्माला येतानाच भाग्य घेऊन जन्माला आलेला आहे. काही काही व्यक्ती असतात, काही काही लहान मुलं असतात, ती जन्माला येतानाच प्रचंड असं मोठं भाग्य घेऊन जन्माला येतात बरं का. साधं उदाहरण घ्या, आता अमिताभ बच्चन सगळ्यांना माहिती आहे, अमिताभ बच्चन, ऐश्वर्या राय सगळ्यांना माहिती आहे, बरोबर की नाही? ऐश्वर्या रायची मुलगी आराध्या, बरोबर, तिला आता आपल्यासारखं सामान्यांसारखं काही आहे का करायचं? ती जन्मताच श्रीमंत घरात जन्माला. मी उदाहरण व्यवहारातलं का देतेय, कारण ते जरा लवकर कळतं बरं का सामान्यांना.
मग ती जन्माला येताना तिच्या घरात सर्व सुखसोयी जन्माला येतानाच आहेत. आपल्यासारखं तिला गाडीला हात करायचा आहे का शाळेत जाताना? नाही ना करायचा. मग हे भाग्य काही काही भाग्यवान लोकांना जन्मतःच प्राप्त असतं. तसा हा अर्जुन आहे ना, हा जन्मतःच अतिशय भाग्यवान म्हणून जन्माला आलेला आहे. म्हणून माऊली म्हणतात की त्याचं आपण स्तवन विशेष रूपानं केलं पाहिजे. आणि अर्जुन भगवंताला बघा, अर्जुनाचं विशेष वर्णन करण्याचा एक अजून एक विचार की मला तर प्रचंड त्या अर्जुनाविषयी आकर्षण आहे की देवाचं किती वेळ प्रेम त्या अर्जुनावर आहे. इथं सगळे व्यक्ती बाजूला राहतात बरं का, अर्जुन आला की बाकी सगळे बाजूला राहतात. माझ्या प्रवचनाचा विषय फक्त आणि फक्त आज अर्जुन आहे आणि अर्जुन आपल्याला समजून घेण्याचा प्रयत्न करायचा आहे की तो देवाला का बरं एवढा प्रिय झाला असावा. तसं पाहिलं तर भाग्यवान लोकांचे जर आपण थोडं निरीक्षण केलं तर भाग्यवान लोकांच्या लिस्टमधील पहिली व्यक्ती आहे लक्ष्मी माता, बरोबर? कारण ती साक्षात परमात्म्याच्या पायाची दासी, मालकीन, सर्वस्व आहे. त्या परमात्म्याच्या पायाची दासी लक्ष्मी आहे आणि लक्ष्मी एवढं भाग्यवान कोण आहे मला सांगा? कुणीच नाही की नाही? बरं, लक्ष्मी नंतरचं भाग्यवान कोण येत असेल तर शेषनाग आहेत की ज्यांच्यावर साक्षात परमात्मा 24 तास आसनावर आहे, बरोबर की नाही? शेषाचं सुद्धा काही कमी भाग्य आहे का हो? बरं, शेषानंतर सुद्धा जर जास्त भाग्य कोणाचं असेल तर ते गरुडाचं आहे की गरुड हे भगवंताचं वाहन आहे ना, आणि मग त्यामुळे गरुडाला सुद्धा एक विशेष असं विशेष त्याचं कौतुक आहे. परंतु त्याचबरोबर अनेक अनेक यादीमध्ये हे नाव आहेत बरं का, सनकादिक आहेत, बाकीची सर्व भक्त मंडळी आहेत. पण जेव्हा या 5 पांडवांचा जन्म झाला ना बरं का, या 5 पांडवांचा जन्म झाला आणि ही सगळी बाजूला गेली, ही सगळी लक्ष्मी माता, शेषनाग, पुन्हा गरुड, सनकादिक सगळे या 5 पांडवांचा जन्म झाल्यानंतर हे पाचही पांडव देवाला प्राणापेक्षाही प्रिय आहेत, परंतु त्यापैकी अर्जुन हा अतिशय विशेष असा प्रिय आहे. जेव्हा अर्जुनानं भगवंताला विचारलं ना की भगवंता तुला जर तसा तर तू चराचरामध्ये व्यापलेला आहेस, बरोबर? भगवंत हा सर्वांमध्ये सगळीकडे व्यापलेला, जळी स्थळी काष्टी पाषाणी सगळीकडे परमात्मा आहे. एवढंच काय तर आपल्या सर्वांमध्ये त्याचा अंश आहे. ममैवांशो जीवलोके जीवभूत सनातना मनषष्ठानी इंद्रियानी प्रकृतीस्थानी कर्षती, की परमात्मा हा अंश अंश रूपाने सगळ्यांच्या हृदयामध्ये वसलेला आहे. पण अर्जुनानं जेव्हा परमात्म्याला प्रश्न केला की तू तसा चराचरामध्ये व्यापलेला आहेस बरं का, पण तुला जर आम्ही विशेष रूपानं कुठं शोधायला गेलो तर तू कशा कशात आहे जरा सांगशील का आम्हाला? तेव्हा परमात्म्यानं उत्तर द्यायला सुरुवात केली की अर्जुना, मी तसा सगळीकडे आहे तू सांगितलंच, पण तू जर मला चारही वेदांमध्ये शोधायला जाशील, चार वेदांमध्ये जर तू मला शोधायला जाशील तर मी सामवेदात आहे. सामवेद म्हणजे मी आहे बरं का. तू जर मला या महिन्यांमध्ये शोधायला जाशील तर मार्गशीर्ष म्हणजे मी आहे बरं का. मार्गशीर्ष महिन्याला विशेष महत्व आहे. मार्गशीर्ष महिना म्हणजे साक्षात श्रीकृष्ण परमात्मा आहे. तसंच ऋतूंमध्ये जर तू मला शोधायला जाशील तर वसंत ऋतू म्हणजे मी आहे. तसेच जी आपली ही 10 इंद्रिय आहेत, पंच ज्ञानेंद्रिये, पंचकर्मेंद्रिये आणि 11वं मन, या इंद्रियांपैकी मन नावाचं जे इंद्रिय आहे ना, ते मन म्हणजे माझी विभूती आहे. मग असं विशेष विशेष रूप सांगितलं. आणि जर तू मला तुझ्या पांडवांमध्ये शोधायला जाशील बरं का, हे ऐकण्यासारखे, मी बाकीची स्थानं सांगितली, आणि तू जर पांडवांमध्ये जर मला शोधायला जाशील तर पांडवानाम धनंजय, पांडवांमध्ये मी अर्जुनात आहे. अर्जुन म्हणजेच मी आहे परमात्मा म्हणतात. आणि मग जर स्वतःच स्वरूप जर अर्जुन असेल तर तो त्याला किती प्रिय असेल, प्राणापेक्षाही प्रिय असेल. परमात्मा उद्धवाला म्हणतात, परमात्म्याच्या मुखातीलच शब्द आहेत की उद्धव महाराज, मला या जगात जर जास्त कोणी आवडत असेल ना, सगळ्यात जास्त, तर सांगतो म्हणे तुम्हाला, नमे तथा प्रियतम आत्मैव निर्णशंकरः न संकर्षण न च श्री नैवात्माचे यथा भवान. म्हणजे मला या सृष्टीमध्ये नमे तथा प्रियतम, मला लक्ष्मी माता सुद्धा तेवढी आवडत नाही बरं का, लक्ष्मी माता तेवढी आवडत नाही. नमे तथा प्रियतम आत्मैव निर्णशंकरः, मला भगवान ब्रह्मदेव सुद्धा तेवढे आवडत नाही, मला शंकर भगवानही तेवढे आवडत नाही. नमे तथा प्रियतम आत्मैव निर्णशंकरः न संकर्षण, संकर्षण म्हणजे माझे सख्खे भाऊ असणारे बलराम दादा सुद्धा मला तेवढे प्रिय नाहीत. न संकर्षण न च श्री, श्री म्हणजे माझी लक्ष्मी माता, माझी पत्नी असणारी, ती सुद्धा मला एवढी आवडत नाही. अहो हे तर काहीच नाही, याच्यापेक्षा परमात्मा म्हणतात की न संकर्षण न च श्री नैवात्माचे यथा भवान, माझा आत्मा स्वतःचा प्राण सुद्धा मला तेवढा आवडत नाही जेवढे मला भक्त आवडतात, म्हणजे जेवढा मला तू आवडतोस. मग जिथं आपल्या सर्वसामान्यांना सगळ्यात जास्त प्रिय काय असेल तर स्वतःचं शरीर आहे, स्वतःचा जीव आहे, परंतु इथं परमात्म्याला स्वतःचा प्राणही तेवढा आवडत नाही बरं का, तेवढे भक्त आवडतात. मग जर एवढे भक्त प्राणापेक्षाही जास्त आवडत असतील तर आपण त्यांच्याबद्दल थोडा तरी विचार केला पाहिजे ना की का बरं परमात्म्याला, कारण या परमात्म्याचं अधिष्ठान जर काही असेल तर त्याचे भक्त आहेत. या भक्तांच्या भक्तीवरच परमात्म्याची भक्ती खऱ्या अर्थानं उभी राहिलेली आहे. आणि म्हणून परमात्म्याला अर्जुनाची सगळी विशेष विशेष रूप आपल्याला बघायची आहेत बरं का. अर्जुन अजून एका कारणामुळे देवाला फार प्रिय आहे बरं का. अर्जुन आहे ना देवाला खूप प्रश्न विचारतो.
नको नको कंटाळा येऊपर्यंत प्रश्न विचारतो, पण भगवंत उत्तराला कधीच कंटाळलेच नाही. म्हणून तर एवढी सर्व उत्कृष्ट अशी 700 श्लोकांची गीता आपल्या समोर आलेली आहे. आणि देव म्हणतात की अर्जुना, तू फक्त प्रश्न विचारत नाहीस. आपण व्यवहारामध्ये कसं करतो, आपणही आपल्याला अनेक प्रश्न पडतात, पडतात की नाही? चालता चालता आपल्याला कितीतरी प्रश्न पडून जातात आणि आपण त्याच्या उत्तराच्या शोधात 24 तास असतो. नको नको ते महाराज शोधतो, साधू महाराज शोधतो, त्यांच्याकडे जातो, असं होतंय तसं होतंय, डॉक्टर शोधतो, बरोबर की नाही? पण अर्जुनाचं कसं आहे विशेष की अर्जुनाला भगवंत म्हणतात की अर्जुना तू परिससी परिसोनी अनुष्ठसी, बरं का, तरी आम्हासीची वाणी कायसी सांगावयाची. याचा अर्थ असा की तू विचारतो आणि तुला जे उत्तर मी सांगितलं ना त्याचं तू आचरणही करतोस, तसा तू वागतोसही, मग मी सांगण्याची का कमतरता करावी? पण आपलं तसं नसतं बरं का. आपणही डॉक्टरकडे जातो, डॉक्टर मला असं असं होतंय, हे माझं असं असं दुखणं आहे. डॉक्टर म्हणतात तुम्हाला तुमचा नियम बदलावा लागेल, बरोबर, तुम्हाला तुमचं पथ्य सांभाळावं लागेल, तुम्हाला हे हे बदल तुमच्यात करावे लागतील. पण आपण डॉक्टरच बदलतो, पण आपल्या नियमात काही बदल करत नाही. हे आपलं व्यवहारातले. परंतु अर्जुनाचं तसं नाहीये. अर्जुन विचारतो प्रश्न तसा वागतोही, आणि म्हणून अर्जुन विशेष आहे बरं का. यापेक्षाही पुढे जाऊन माऊली म्हणतात की एखादी आई आहे बरं का, आईचं चित्त कसं असतं, मातृत्वानं ओतप्रोत भरलेलं आईचं चित्त असतं बरं का. कसंही लेकरू असलं तरी आईचं सर्वांवर सारखंच प्रेम असतं. मग ह्या श्रीकृष्णाला माऊलींना आई म्हटलेले, आई तशी श्रीकृष्ण परमात्मा ही सगळी आपण देवाची लेकरच आहोत. मग या श्रीकृष्णाला आई म्हटलंय. माऊली म्हणतात की आधीच चित्त मायेचे वरी मिश जाहले पर्यंताचे, आता ते अद्भुतपण स्नेहाचे कवण जाणे. आधीच आईचं चित्त आहे, श्रीकृष्णाचं हे आईचं चित्त झालेलं आहे. आणि त्यानंतर अर्जुन तर आवडता भक्त आहे, आवडतं लेकरू आहे. मी सांगितलं की आईचं सगळ्यांवर सारखं प्रेम असतं, पण त्यातही एखादं लेकरू आवडीचं असतं बरं का, प्रत्येकाच्या घरात असतं असं. एखाद्या लेकरावर जास्त प्रेम असतं आईचं, असतं की नाही? इथं आहेत, बोला जरा. एखादं लेकरू आपल्याला अतिशय जास्त आवडत असतं, सगळ्यांवर प्रेम, आई सगळ्या कुठंच दुजाभाव करत नाही, पण एक जरा बाबा लहान असेल तर त्याच्यावर जरा जास्तच प्रेम असतं. तसं कृष्णाचं चित्त जरी आईचं असेल आणि आईचं चित्त आहे आणि अर्जुन त्यात विशेष आहे. अर्जुन हा अतिविशेष आहे, म्हणून त्याच्यावर एक विशेष प्रेम आहे. आणि माऊलींना तर हे वर्णन करावं वाटतंय म्हणजे नक्कीच विशेष असलं पाहिजे बरं का. ज्ञानोबाराय उगाच कोणाची स्तुती, उगाच कोणाची निंदा तर करतच नाहीत म्हणा, पण अर्जुनाचं विशेष स्तवन ऐसे आवडले मज जीवा. मज जीवा म्हणजे ही ओवी कुणाच्या जीवाला आवडलेली आहे तर माऊलींच्या जीवाला आवडलेली आहे. अर्जुनाचं स्तवन करावं हे माऊलींना वाटलंय आणि म्हणून हा अर्जुन एवढा विशेष प्रिय आहे. बरं, अर्जुन हा सर्वांगाने विशेष आहे बरं का. असं नाही की तो फक्त एक उत्कृष्ट धनुर्धर आहे, अजिबात नाही. सगळ्या कुठल्याच गोष्टीत अर्जुनाकडे एकही उणीव नाही. अर्जुन आपल्या सर्वांना प्रसंग माहिती आहे, युद्धाची घोषणा झाली, युद्ध ठरलं आणि मग श्रीकृष्ण परमात्मा कोणाकडे आणि त्याची सगळी अक्षयोणी सेना कोणाकडे, हा सगळा प्रश्न तयार झाला. दुर्योधन, आपल्या सगळ्यांना प्रसंग माहिती आहे, दुर्योधन आणि अर्जुन दोघंही श्रीकृष्ण परमात्म्याकडे गेले. श्रीकृष्ण परमात्मा झोपलेले होते आणि दुर्योधन जाऊन त्यांच्या उशाला बसले, बरोबर, उशाला जाऊन बसले आणि थोड्या वेळानंतर अर्जुन आला आणि अर्जुन कुठे बसला? अर्जुन पायाजवळ बसला, बरोबर की नाही? आणि पायाजवळ बसल्यावर श्रीकृष्ण परमात्माने काही वेळानंतर, काही क्षणानंतर डोळे उघडले. आता साहजिक आहे, डोळे उघडल्यानंतर आपल्याला का उशा मागचं तर दिसणार नाही, समोरचं दिसणार. कृष्ण परमात्म्याला माहित होतं दुर्योधन आधीच आलेला आहे, परंतु ती कृष्णाची लीलाच. कृष्णानं विचारलं, डोळे उघडले, समोर अर्जुन दिसला आणि मग विचारलं की अर्जुना तू कधी आलास? दुर्योधनाला वाटलं मी एवढा वेळ इथे येऊन बसलोय आणि तरी सुद्धा अर्जुन आलेला, लगेच कळालं कृष्णाला. नाही म्हणे, अर्जुन मला डोळ्यासमोर दिसला म्हणून मी विचारलं, असं काही नाही. मग ठीक आहे म्हणे, चला. मग प्रश्न मांडला भगवंतासमोर की तुमची सेना एकीकडे आहे. श्रीकृष्ण परमात्मा म्हणाले की युद्ध ठरलेलं आहे, पण बघा माझी सेना एकीकडे असेल आणि मी स्वतः एकीकडे असेल, परंतु युद्धामध्ये मी माझ्या हातात एकही शस्त्र घेणार नाही. मग दुर्योधनाच्या मनात विचार सुरू झाले, श्रीकृष्ण परमात्मा जर आपल्या पक्षात आला, आपल्या जर पार्टीमध्ये कृष्ण परमात्मा आला तर फायदा काय हो? कारण मूर्खातला मूर्ख व्यक्ती सुद्धा फायद्याशिवाय प्रवृत्त होत नाही. आणि मग दुर्योधन तर फार तसा हुशार होता, ज्ञानी होता. मग त्यानं विचार केला की श्रीकृष्ण परमात्मा जर आपल्या पक्षामध्ये आले तर आपला फायदा तर काहीच होणार नाहीये, कारण ते शस्त्रच उचलणार नाहीयेत, मग युद्धामध्ये त्यांची मदत होईल कशी? नाही म्हणे, मला तुझी अक्षयोणी सेना हवी आहे, हे ठरलं. आणि मग ते ठरल्यानंतर अर्जुनाला न मागताच श्रीकृष्ण परमात्मा मिळाले. पण श्रीकृष्णानं ही तर अर्जुनाचा चिमटा काढला बरं का. अर्जुनाचा बारीक चिमटा काढून अर्जुनाला म्हणतात की अर्जुना तू काय हसतोस रे?
हसत अर्जुनाला वाटलं की आता परमात्मा आपल्या पक्षात, आपली जीत निश्चित है, असा अर्जुन एक बिनधास्त झाला. पण श्रीकृष्ण परमात्मा त्याला म्हणतात की हार निश्चित है तेरी, हर दिन रहेगा उदास. काय म्हणतात? हार निश्चित है तेरी, हर दिन रहेगा उदास, माखन तो दुर्योधन ले गया, केवल छाछ बची है तेरे पास. आपल्या व्यवहारामध्ये आपण दुधाचं दह्याचं घुसळण केल्यानंतर त्यातलं सार काय असतं? लोणी असतं की नाही? माखन म्हणजे लोणी. कृष्ण परमात्मा म्हणतात की माखन तो दुर्योधन ले गया, आता तुझ्याकडे फक्त ताक राहिले बरं का. पण अर्जुनाचं विशेष कौतुक याच्यासाठी आहे की अर्जुन प्रश्नाला प्रत्युत्तर देण्याची एक सुंदर त्याच्याकडे बुद्धी सौष्ठव आहे बरं का. अर्जुन म्हणतो की जीत निश्चित है मेरी, दास न होगा उदास. जीत निश्चित है मेरी, दास न होगा उदास, माखन लेकर क्या करूं जब माखन चोर है मेरे पास. की माखन चोरणारा जर माझ्याकडे आहे तर मला बाकीची चिंता करण्याची गरजच नाहीये बरं का. आणि इतका बिनधास्त होऊन हसत मुखाने श्रीकृष्ण परमात्म्याचा स्वीकार अर्जुन करतो, म्हणून एक अर्जुन विशेष असा स्तवनीय आहे. यापुढे जाऊन माऊलींनी तर कहरच केलाय असं म्हणू बरं का, की आपल्या सगळ्यांना अगस्ती ऋषींची कथा माहिती आहे की त्यांनी एका घोटामध्ये समुद्र प्राशन केला होता. माऊली म्हणतात हा अर्जुन आहे ना, हा अगस्तीच आहे बरं का. माऊली म्हणतात श्रीकृष्णोक्ती सागरा हा अगस्तीची दुसरा, म्हणून घोट भरोप आहे एकसरा अवघियाचा. की मी जे जे काही सांगतोय ना, इतकं अवघड असं ब्रह्मज्ञान तत्वज्ञान ही गीता मी अर्जुनाला सांगतोय, पण अर्जुन कसा आहे? अगस्ती ऋषींसारखा आहे. हे सगळं ज्ञान एका घोटात त्यानं प्राशन केलंय. जसं की एवढं सगळं अवघड क्लिष्ट असणार हे तत्वज्ञान एका घोटामध्ये प्राशन केलं, म्हणून अर्जुन हा अगस्तीच आहे दुसरा. इतकं यापेक्षा अजून काय वर्णन करावं अर्जुनाचं. आणि इथं एक बघा, अर्जुनावर भगवंताचं निरतिशय प्रेम आहेच बरं का, निरतिशय प्रेम आहे. परंतु बघा आपल्या व्यवहारामध्ये कसं असतं की आपण कितीही एकमेकांवर प्रेम केलं, कितीही जवळचे व्यक्ती असलो तरी पण दोन मित्र आहेत समजा, दोन अतिशय घनिष्ठ त्यांचे जवळचे संबंध आहेत, परंतु असं कधी झालंय का हो की खूप चांगली मैत्री आहे, अतिशय प्राणापेक्षा प्रिय मैत्री आहे, पण त्या मित्राच्या पत्नीची भूमिका या मित्रानं केली आहे, असं कधी झालंय का? नाही ना झालं, शक्यच नाही महाराज. परंतु जेव्हा बघा अर्जुन आणि श्रीकृष्ण परमात्मा एके दिवशी हस्तिनापुरातून दोघंही सुंदर असं जरा थोडा वेळ बाहेर विरंगुळा म्हणून कुठंतरी छान आपण जाऊ म्हणून काम्यक वनात गेले. काम्यक वनात गेल्यानंतर असं सांगतात की ते इतकं सुंदर वन आहे, इतकं छान आहे की तिथं बघितलं की माणसाला भुरळ पडते की इतकं सुंदर वातावरण आहे, तिथली झाडं झुडपं तलाव इतकं सुंदर. आजच्या भाषेत सांगायचं झालं तर एक रोमॅन्टिक वातावरण तिथं आहे बरं का. आणि मग अर्जुन आणि श्रीकृष्ण परमात्मा रथात बसून तिथं गेले. तिथं गेल्यानंतर अर्जुनाला वाटलं काय मला दुर्बुद्धी सुचली आणि श्रीकृष्णाला इथं घेऊन आलो. इथं जर सुभद्रेला घेऊन आलो असतो तर चार प्रेमाच्या गोष्टी इथं तिच्यासोबत मला बोलता तरी आल्या असत्या, चार थोडा वेळ चार घटका आम्हाला सोबत व्यथित करता आल्या असत्या आणि नंतर आम्ही त्या आठवणीला उजाळा देत आमचं आयुष्य सुंदर झालं असतं. बघा मला श्रीकृष्णाचं काय सांगायचंय की भक्ताच्या मनात साधा संकल्प जरी आला ना तरी तो पूर्णत्वाला कसा नेतो बरं का. तुका म्हणे पुरवी इच्छा जया तैसा विठ्ठल, की फक्त मनामध्ये किंवा तुका म्हणे आम्ही जे जे इच्छा करू ते ते कल्पतरू पुरविसी, की मनात फक्त भक्ताच्या इच्छा येऊच तर दम आहे. अर्जुनाला काय वाटलं की काय दुर्बुद्धी सुचली मला आणि इथं कृष्णाला घेऊन आलो, सुभद्रेलाच आणायला पाहिजे होतं. श्रीकृष्णाला वाटलं की माझ्या भक्ताला त्याच्या पत्नीचा विरह जाणवतोय, पत्नीची आठवण येतेय. मग श्रीकृष्णानं काय केलं बरं का, श्रीकृष्ण म्हणाला अर्जुना इथं जरा वेळ बस, मी जरा थोडं घोड्यांना पाणी पाजून आणतो. आणि झाडाआड परमात्मा ती घोडे घेऊन गेले. आणि दुसऱ्या काही 2-3 क्षणामध्ये परमात्मा इकडून अगदी नखशिखांत असं सुभद्रेचं रूप घेऊन आले. अगदी टॉप टू बॉटम सगळी सुभद्रा, इतकी सुंदर बरं का. आणि मग ती सुभद्रा, आता परमात्मा म्हणजे सुभद्रा असं लावून घ्यायचं बरं का आपण. ती सुभद्रा एक एक पाऊल टाकत टाकत अर्जुनाच्या दिशेनं निघाली. अर्जुन.